आपल्यासमोर एक मोठी बातमी येते एन पनवेल महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप नेते रामशेठ ठाकूर अडचणीत आले भाजप ही माझ्यासाठी कंपनी असल्याचं वक्तव्य त्यांनी मुलगा परेश ठाकूर यांच्याशी फोनवरून केल्याचं शेतकरी कामगार पक्षानं व्हायरल केल्याने खळबळ उडाली आहे भाजप नेते रामशेठ ठाकूर आणि परेश ठाकूर यांचं संभाषण शेकापचे नेते जयंत पाटील यांच्याकडून व्हायरल करण्यात आलंय ही क्लिप प्रसिद्ध केल्यानंतर शेखपचे आमदार जयंत पाटील यांनी रामशेठ ठाकूरांवर जोरदार टीका केली आहे आमची लढाई भाजप सोबत नसून ठाकूर कंपनी सोबत असल्याचंही ते म्हणाले रामशेठ ठाकूर यांनी अनेक पक्ष बदलले आता तर ते कंपनी म्हणून निवडणूक आहेत आणि नाही यश मिळालं तर कंपनी बंद करण्याची भाषा त्यांनी केली आहे याचा जयंत पाटील यांनी जोरदार समाचार घेतलाय दरम्यान भाजप नेते रामशेठ ठाकूर आणि त्यांचे पुत्र परेश ठाकूर यांच्यातील कोणतं संभाषण शेकापणे व्हायरल केलंय ऐकूया पण आपल्याला आपल्या घरातली सगळी माणसं देऊ नको त्यांना आपला धंदा पाणी शिकव अरुण शेठेला त्यांना फुकडदा येतो मी शिकलात नाही हे असं जर ठेवलंच ना मग त्यामुळे त्याला एक वाढ दे एक प्रभाग दे वाढ पण नाही प्रभाग दे एक प्रभाग दे त्याला नाही तर उद्या काय होणार आहे पेर माणसं झाली किती त्याला जर का टाकले मामाच्या खात्यावर पनपर पैसे टाकते त्या खात्या वागतंय गुढीला पटलं तर तो अगदी काहीच नाही त्याला राहिला मग तो उद्या आपल्या शंभर टक्के अरुण शेट व्हायला आता त्याला आपण जर व्यवस्थित केले नाही तर उद्या तो काय होणार आहे होणार सिद्ध होणार अरुण शेठ सिद्धर शेट बघतो काय कशाचं वागतात ते काय करतात ते आणि त्याला वाटते आमचा अन्याय झालाय कानाशेचं नुसतं हे काढलं खालीवरचं पण माझा बेल्ट काढला काल येऊन तिथे मला याचा ऐकत होता पुढं मी आणि महेश दाल्ली बसत होता ना तिथं बांबडक हे असाच आहे तसाच आहे हे आहे तो आणि जोकू दोघे पक्ष लाखेला त्यालाच चाला हे करा ते करा वगैरे असा त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं ज्याला खरोखर इंटरेस्ट आहे आणि शहर हे फार मोठे आहे दीडला लाख जा तुमचं तुम्ही करा काय घालतोय भाड्याचेच पाहिजे मला इथे भाड्याची कंपनी करायची राजकारणातली चालली तर चालली नाही तर नाही चालली पण आपल्या घरातल्या माणसांचं आयुष्य बिघडू नका तो तो तो। हे वादग्रस्त संभाषण व्हायरल करणारे शेकाबचे नेते जयंत पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे रिपोर्टर शैलेश तवटे याने पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान महत्वाचे मुद्दे चर्चेला समोर येत आहेत आणिच आज शेखाबाचे आमदार जयंत पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आज माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि परेश ठाकूर यांच्या संभाषणाची जी ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल केलेली आहे नेमकंही वादग्रस्त संभाषण आहे आपण जाणून घेऊया की नेमकं काय आरोप आहेत जयंत पाटील यांचे सर आज संभाषण संबशन वादग्रस्त संभाषणाची क्लिप्स जी आहे ती आज बाहेर आलेली आहे काय आरोप आहे तुमचे आमचं म्हणणं या निवडणुकीमध्ये एक कंपनी म्हणून मी जातो समोर जनतेसमोर असं वक्तव्य या ठिकाणी प्रामुख्यानं राम ठाकूर करताय माझ्याकडे दोनशे लोक पेरोलवर आहेत अजून किती तू वाढवणार आहेत असा दम ते दे मुलाला देत आहे आणि आर आज पहिल्यांदा या राज्यामध्ये की एक कंपनी निवडणुकीमध्ये येते तर भाजपही कंपनीसाठी काम करते का हा खरा माझा सवाल आहे ही भाजपनी भाजपसाठी बाज़ कंपनीने काम केलं ठीक आहे पण भाजप ही कंपनीसाठी काम करते आणि दुर्दैवानं आणखीन ते पुढे जाऊन बोलतात हे चालली तर चालली ही कंपनी आता आपण बदलून टाकू कंपनी म्हणजे भाजपला इनडायरेक्टली जे बरोबर झालं नाही ते त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागले नाहीत तर मी उद्या दुसऱ्या पक्षात पण जाईन हे जाहीरित्या त्या ठिकाणी बोलतात आणि संभाषण देतात त्यांच्याच माणसाने हे मला संभाषण दिलं म्हणजे त्याला पण पटलं नाही त्यांच्या सहकार्याने पण पटलं नाहीये की आपण किती पक्ष बदलणार आणि आण आण हे आज जनतेसमोर त्यांनी आणलेलं आहे ज्या इस्माने आम्हाला दिलेला आहे त्यांच्या सहकार्याने त्यांना मनापासून धन्यवाद देतात की यांचा चेहरा जनतेसमोर आलेला आहे हे थे काय हे सगळे जनतेच्या जनतेचे प्रश्न सोडवायला नाहीत तर ठेका घेण्यासाठी यांना राजकारणात आहे हे पुन्हा एकदा शिधायला वादग्रस्त संभाषणाची भारतीय जनता पक्षाला त्याची दखल घ्यावी लागेल शंभर टक्के त्यांनी घेतली पाहिजे उद्या माननीय मुख्यमंत्री पनवेलमध्ये येत आहेत पनवेलमध्ये त्यांनी याचा विचार त्याला विचारलं पाहिजे किंवा याचं खंडन केलं पाहिजे की या ठिकाणी आम्ही कंपनीसाठी काम करत नाही भाजप म्हणून आम्ही काम करतो आहे आणि त्या पद्धती त्यांनी द्यावं ही अपेक्षा पनवेलकरांची आज मुख्यमंत्र्यांकडून आणि पीकडून आहे कारण पुढल्या वेळेला जेव्हा येतील त्यावेळेला त्यांना कळेल की राम ठाकूर पुन्हा त्यांच्या पक्षात नसतील एक दुसरा गंभीर तु, आरोप तुम्ही केला आहे की खास रामशेठ ठाकूर यांनी स्वार्थासाठी पक्ष बदललेत काय कारण ते जनतेला पण माहिती आहे त्याने अनेक वेळा पक्ष बदलले त्यांना घेतलं पक्षामध्ये फूट पाडण्याचा पण आमचा प्रयत्न केला त्याला आम्ही खासदार केल्यानंतर पण त्याने प्रयत्न केला आमच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना उरून पक्षाचे नेते गेले तरी या ठिकाणी शेका पक्षाचे कार्यकर्ते हा पक्ष जिवंत ठेवतात ही परंपरा पनवेनमध्ये आहे आणि त्याच्यात धर्तीवर आप ह्या पुढची परंपरा ही चालू राहणार आहे पण राम ठाकूर यांनी ज्या पद्धतीने पक्ष बदलले आणि पक्ष बदलण्याचा राष्ट्रवादीमध्ये पण लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जा जा ते जाण्याचा प्रयत्न करत होते पण माननीय अजित पवार यांनी त्यांना भेट सुद्धा दिली नाही तेव्हा निवडून तिकीट वाटपाच्या वेळेला हे प्रयत्न आहे नगरच्या एका धाब्यावर ते चार तास बसले होते तेव्हा त्याची पण टेप आमच्याकडे आहे की त्या पद्धतीने कसे बोलवत होतो आणि काय नाही आहे पण आज तो विषय नाही आहे आज आम्ही महापुर मालिकेपुरतं बोलतोय महापालिकेच्या प्रश्नावर बोलतोय आणि महापालिकेच्याच प्रश्नामध्ये त्यांनी केली लुडबुड त्यांच्या नगरपालिकेच्या कारभारच्या कारकिर्दीत झालेली त्यांचे भ्रष्टाचार केलेला गैरव्यवहार ना, माननीय नान ना, धर्माधिकारी साहेब नानासाहेब धर्माधी साहेबांच्या दासानी केलेल्या तलावाच्या श्रमदानातून त्यांनी तलाव उभा केला त्याचं खोटं बिल काढण्याचं कामगिरी त्यांनी केली जाप त्यांना या ठिकाणी द्यावं लागेल त्याचं रेकॉर्ड आहे की जे काम केलं होतं लोकांनी त्याचं त्यांनी बिल काढलं हे सगळ्याचं काम मला तर वाटतं जे नाना धर्म नानासाहेब धर्माधिकाऱ्यांना मानणारे जे दास आहेत त्यांना निश्चित त्याचा क्लेश होत असेल त्यांना वेदना होत असतील त्याचं त्यांना या ठिकाणी निश्चितपणे ठिकाणी त्याला त्याची किंमत लागेल नक्कीच येत्या निवडणुकीत गंभीर आरोप हे समोर आलेले आहेत आणि जयंत पाटील यांनी आरोप केलेले आहेत वडाळे तलाव असेल किंवा या संदर्भात असलेले परेश ठाकूर आणि रामशेठ ठाकूर यांचं असलेले संभाषण आणि रामशेठ ठाकूर यांची असलेली पक्ष बदलण्याची भूमिका त्यामुळे ठाकूर घराण्याला किंवा रामशेठ ठाकूरांना या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद नाईक शैलेश तवटे महाराष्ट्र